श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथे गोल्डन पाम या भव्य वॉटर पार्कचा शुभारंभ संपन्न झाला. या वॉटर पार्कचे उद्घाटन गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महंत उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांची प्रमुख उपस्थित संपन्न झाला. तसेच आमदार हेमंतजी ओगले, चेअरमन अशोक सहकारी साखर कारखान्याचे भानुदासजी मुरकुटे, माजी उपनगराध्यक्ष करणदादा ससाने, सत्यशील दादा शेरकर, सचिन दादा गुजर, बाबासाहेब दिघे, हबप डॉक्टर सुभाष महाराज कांडेकर, सौ वंदनाताई मुरकुटे, सुधीर पाटील नवले, अनिल पाटील नवले, सुभाष पाटील नवले, महेश पाटील नवले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
संतांचे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन आपले सर्वांचे स्नेही आणि एक कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व आदरणीय श्री सुधीरजी नवले पाटील आणि त्यांचा परिवार यांनी गोल्डन पाम वॉटर पार्क आणि रिसॉर्ट अत्यंत भव्य असं दालन ही वास्तू या ठिकाणी बेलापूर गावामध्ये श्रीरामपूर तालुक्यात आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उभा केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा देतो, या परिवाराचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. या परिवारातील ज्येष्ठ श्री सुभाष पाटील नवले, सुधीर, आज हा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे इथे पाऊल ठेवल्यापासून आपण बेलापूरमध्ये आणि आपल्या या ग्रामीण भागात आहोत असं अजिबातही वाटत नव्हतं. त्याचं कारण इतकी मोठी गुंतवणूक, इतकं भव्यदिव्य काही आपल्या भागामध्ये होऊ शकतं आणि ते साक्षात इथे साकारलं गेलंय याच्यावरती विश्वासच बसत नव्हता. मी आल्यानंतर मला वाटलं वॉटर पार्क असेल, छोटेखानी असेल, पण इतकं भव्य की पुणे मुंबई जो उल्लेख आता या ठिकाणी लोणावळ्याचा झाला, शिर्डीचा झाला, अन्य अन्य ठिकाणी अशा भव्यदिव्य गोष्टी के उभारण्यात आलेल्या आहेत. पण मला वाटतं एक फार मोठं योग्य असं पाऊल आहे, धाडसी पाऊल आहे आणि समाजाचा जो आता कल बदललेला आहे, माणसं धावपळीच्या युगामध्ये ताणतणावामध्ये जगतायत आणि अशा वेळेला आपल्या लेकराबाळांना, कुटुंबियांना घेऊन कुठेतरी थोडा विरंगुळा हवा असतो आणि तो आपल्याला दूर कुठेतरी शोधावा लागतो. अलीकडे आपण जर पाहिलं तर पर्यटनाला जर आपण गेलो, पर्यटन स्थळी जाऊन जो आनंद घ्यायचा त्याच्या अगोदर प्रवास आणि ट्रॅफिकमध्ये माणसं ज्या पद्धतीनं बेजार होऊन जातात त्यामुळे तिथे त्या महाबळेश्वरला गेल्यावर किंवा अन्य पर्यटन स्थळाला गेल्यावर काय किती आनंद मिळत असेल हे कोण जाणे. कारण आम्ही रोज कीर्तनाला फिरतो, कीर्तनात आम्हाला आनंद मिळतो. त्या दोन तासात खूप आनंद आपल्यासारख्या भाविकांकडून, सहकाऱ्यांच्या त्या सगळ्या भक्तीचा जो नाद निर्माण होतो त्यातून मिळतो. पण त्यासाठी केलेल्या आठ तासाच्या प्रवासामध्ये जो काही मनस्ताप होतो तो फार कठीण आहे. आणि म्हणून मी हल्ली तर पुणे आणि मुंबई शहरातली कीर्तनं सुद्धा टाळून दिली. विनंती.
आपल्या या बेलापूर नगरीमध्ये नवीन हा गोल्डन पाम वॉटर पार्क हा नवीन प्रकल्प आपण या ठिकाणी आज शुभारंभ करत आहोत. या निमित्ताने ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम आपण पार पाडत आहोत ते ते सुभाष नवले, आपल्या बेलापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भरत साळुंके, सर्व मान्यवर नवले कुटुंबियाचे सर्व आप्तेष्ट आलेले सर्व पाहुणे मंडळी, हितचिंतक बंधू भगिनी आणि मित्र, या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये पूर्वी आमचे मित्र प्रमोद भोसले यांचा हा वॉटर पार्क होता. पण ते वॉटर पार्क म्हणजे आता वॉटर पार्कची व्याख्या फार मोठी आहे की लोणावळा आणि साई शिर्डी या ठिकाणी जे वॉटर को वॉटर पार्क आहे त्या तोडीचाच वॉटर पार्क हा गोल्डन पाम पार्क या ठिकाणी सुधीर नवले यांनी सुरू केलेला आहे. आणि प्रमोद भोसले जो आहे यांचा यापेक्षा पन्नास टक्के कमी प्रमाणातलं तो वॉटर पार्क आहे. मी स्वतः त्या वॉटर पार्कमध्ये, भोसलेंच्या वॉटर पार्कमध्ये जाऊन आलेलो आहे, त्या ठिकाणी पोहून आलेलो आहे आणि त्यांचा त्या ठिकाणच्या वॉटर पार्क इथं मग मी नंतर पोहणार आहे, कार्यक्रम संपल्यानंतर मी पोहणार आहे. ज्ञानेश्वर टावेल वगैरे घेऊन ये. हां, मला मी आतापर्यंत जेवढे बंधारे बांधलेत त्यामध्ये पाणी साठवलं तर प्रत्येक उद्घाटनाच्या प्रसंगी.
उपस्थित सर्व बेलापूर आणि पंचक्रोशीतील मान्यवर, ज्यांच्या शुभ हस्ते आज या गोल्डन पाम वॉटर पार्क आणि रिसॉर्टचा भव्य शुभारंभ संपन्न झाला, असे महाराष्ट्रातील नामवंत आणि मान्यवर कीर्तनकार परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य उद्धवजी महाराज मंडलिक, तालुक्याचे गोष्टी पाहण्याचं फक्त बाहेरूनच भाग्य मिळतं, आज पहिल्यांदा कधीतरी आतमध्ये येऊन पाहण्याची संधी मिळाली असं काहीतरी असतं म्हणून म्हणून सर्वप्रथम आदरणीय नवले साहेबांची मनापासून धन्यवाद की त्यांनी इथं बोलावलं, कारण बाहेरूनच फक्त इमारती पाहिल्यात, आतमध्ये कधी पाहण्याचा योग आणि प्रसंग आलाही नाही. पण पाहिल्यानंतर असं एक वाटलं की आपलं बेलापूर गाव हे खऱ्या अर्थाने प्रगतीच्या दिशेने सर्वांगीण होत चाललंय. मी आता मगाशी फिरताना आदरणीय हेमंत तात्याला एक बोललो, तालुका आहे त्या लेवलला हे आहे, तुम्ही जिल्ह्याचा मुद्दा लावून धरलाय, तो चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला की मग नवले परिवाराला अजून मोठं नियोजन करता येईल, आमच्या भोसले पाटलांच्याही सर्व त्या व्यवस्थेचा आकार वाढता येईल, कारण एकदा स्तर वाढला की सगळ्या गोष्टी आपोआप वाढीस लागतील. म्हणून अधिक वेळ घेणं हे काही योग्य नाही, पण निश्चित एक गोष्ट सांगावी वाटते की या वास्तूमुळे बेलापूरच्या सर्वांगीण सामाजिक, आर्थिक आणि एका अंगाने थोडशा बाजूने औद्योगिक अशाही वाढीमध्ये फार मोठी भरभक्कम बाजू ही वास्तू गोल्डन पाम या ठिकाणी होणार आहे. आणि आता मला त्यातलं काही कळत नाही, पण आदरणीय सचिनदादा ज्याप्रमाणे म्हटले की लवकरात लवकर आपल्या प्लॅटिनम पामचंही उद्घाटन व्हावं अशा आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वॉटर पार्क आणि रिसॉर्टच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडले, ते आपल्या सर्वांचं ज्येष्ठ आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक, आपल्या सर्वांचे लोकनेते आणि मा- तालुक्याचे माजी आमदार भानुदासजी मुरकुटे साहेब, जिल्हा बँकेचे संचालक आमचे पार्क. असं वाटतं की आपण इथं आल्यावरती खरोखरच आगे साहेब असं वाटलं की काय आपण कुठे आलो, असं वाटलं एकदम फॉरेन कंट्रीमध्ये आल्यासारखं वाटलं. आणि बाजूला पण एवढा मोठा दहा एकराचा नॅचरल तलाव.
तुम्ही फिरून आले,
आणि
तुम्ही फिरून आलेले, आता आम्ही इथंच फिरू, आम्ही इथंच फिरू आता.
नाही, मी अजून गेलो नाही तिकडे कुठे, मी इथं लोणावळा वगैरे असंच गेलो, बाहेर नाही गेलो. कोणतरी म्हणत होतं बाहेर गेल्यावरती फार भारी भारी असतं, पण तिथे काही गेलेलं नाही, टीव्हीत पाहिलेलं आहे. पण ते असं एकदम सुंदर एका माळ रानावरती आप्पा तुम्ही खरोखर एक चांगला उपक्रम राबवतात आणि या निमित्तानं इथे येणाऱ्या काळामध्ये जो स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी शिर्डी ते शनी शिंगणापूर जो रस्ता टाकला होता त्या रस्त्याच्या बरोबर मध्यावरती हे ठिकाण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा रस्ता आता मोठा होतच आहे. कारण आपण मी परवा दिवशीच या संदर्भात माननीय गिरीश महाजन साहेब यांना विनंती केली की आपला कुंभमेळा जो होत आहे त्या मेळाव्याच्या निमित्तानं शिर्डीला खूप सारे लोक येणार आहेत आणि त्या त्या निमित्ताने हा रस्ता जर मोठा झाला, आपणच मला वाटतं आयडिया दिली होती तर ती आम्ही दिली, इम्प्लिमेंट केली, तर ती जर हा रस्ता मोठा झाला तर ती गर्दी बऱ्यापैकी कमी होईल असं आम्ही सांगितलेलं. त्यामुळं हा या रस्त्यावरती गर्दी वाढणार आहे आणि मला शंभर टक्के खात्री इथं प्रमोद भोसले साहेबांचं जे तुमचं पण आहे किती चालतं म्हणजे त्याला वेटिंग लिस्ट आहे. आता तुम्हाला थोडंसं जरा दोघांमध्ये कारण आता लोक तुमच्याकडे जागा नाही मिळाली तर बाहेर जात होते. आता कर्तृत्वान मुलांना जन्म दिलाय जे राजकारणात असतील, समाजकारणात असतील, त्याचबरोबर आता अगोदर पण बिझनेसमध्ये होते परंतु अजून बिझनेस वाढवत चाललेले आहेत, त्यांनाही मी शुभेच्छा देतो व या ठिकाणी आपण सर्वजण.
गोल्डन पाम वॉटर पार्क आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मनोरंजनाची पर्वणी असणार आहे. विविध वॉटर राईड्स, बोटिंग आणि आकर्षक जलक्रीडाचा अनुभव घेण्यासाठी हा वॉटर पार्क निश्चितच एक उत्तम ठिकाण आहे असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला आहे. या उद्घाटन सोहळ्याला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. TIRANGA NEWSसाठी देवीदास देसाई, श्रीरामपूर.